अश्विन महिन्याची सुरुवात होते ती घटस्थापनेने. या महिन्याच्या शुद्ध प्रतिपदेपासून शुद्ध दशमीपर्यंत नवरात्रीचा उत्सव सर्वत्र साजरा केला जातो. हा उत्सव असतो महिषासूर मर्दनीचा, हा जागर असतो आदी मातेचा. नऊ दिवस मातेच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. नवरात्रीच्या काळामध्ये अष्टमी आणि नवमी तिथीला मुलींच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. धार्मिक मान्यतेनुसार बालिकेचे पूजन केल्याने माता दुर्गेचा विशेष आशीर्वाद प्राप्त होतो. जे भक्तगण नवरात्रीचे व्रत पाळतात ते अष्टमी आणि नवमीला नक्की कन्यापूजन करतात. शास्त्रामध्ये असे म्हटलेले आहे, इंद्रदेवाने ब्रह्मदेवाच्या सांगण्यावरून दुर्गा मातेला प्रसन्न करण्यासाठी कन्यापूजन करावे असे सांगितलं होतं. पूजनासाठी नऊ कन्या बोलवाव्यात असे म्हटलेले आहे की ज्यांचे वय दहा वर्षापेक्षा कमी आहे. मित्रांनो, आता हे पूजन कसे करावं हे आपण तुम्हाला सांगूयात. सर्वप्रथम मुलींचे पाय धुवून घ्यायचे आहेत, नंतर ते पाय पुसून घ्यायचे आहेत, हळद कुंकू अक्षदा लावायचे आहेत, त्यांना फळे फुले मिठाई द्यायची आहे, खाद्यपदार्थ द्यायचे आहेत, दक्षिणा त्यांना द्यायची आहे. त्याचप्रमाणे आपण त्यांच्यावरती पुष्पवृष्टी देखील करू शकतो. शास्त्रामध्ये वयानुसार मुलींना वेगवेगळ्या देवीचे स्वरूप सांगण्यात आलेले आहे. नवरात्रीचा मूळ भाग हाच आहे की महिला पूजनीय आहेत. श्रीमद देवी भागवत पुराणात प्रथम खंडातील तिसऱ्या स्कंदामध्ये माहिती मिळाली. त्यामध्ये दोन वर्षाच्या मुलीला कुमारिका असे संबोधण्यात आलेले आहे. तीन वर्षाच्या मुलीला त्रिमूर्ती असे संबोधण्यात आलेले आहे. चार वर्षाच्या मुलीला कल्याणी असे संबोधण्यात आलेले आहे. पाच वर्षाच्या मुलीला कालिका म्हटले गेलेलं आहे. सहा वर्षाच्या मुलीला चंडिका असे संबोधलेले आहे. सात वर्षाच्या मुलीला शांभवी, तर आठ वर्षाच्या मुलीला दुर्गा, नऊ वर्षाच्या मुलीला सुभद्रा असे संबोधण्यात आलेले आहे आणि दहा वर्षाच्या मुलीला रोहिणी असे संबोधण्यात आलेले आहे. मित्रांनो, तुम्हाला जर आपली माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करायचं विसरू नका, म्हणजे तुम्हाला आपल्या चॅनलची नोटिफिकेशन मिळत राहतील. एका कुमारिका पूजनाने ऐश्वर प्राप्त होते. दोन कुमारिका पूजनाने भोग आणि मोक्ष प्राप्त होतो. तीन कुमारिका पूजनाने धर्मार्थ काम प्राप्त होतं. चार कुमारिका पूजनाने राज्यपद, पाच कुमारिका पूजनाने विद्या, सहा कुमारिका पूजनाने सिद्धी, सात कुमारिका पूजनाने संपदा, नऊ कुमारिका पूजनाने पृथ्वीच्या प्रभुत्वाची प्राप्ती होते, असे धर्मग्रंथामध्ये सांगण्यात आलेले आहे.
दोन वर्षाच्या कुमारिकेला पूजून मित्रांनो आपले दुःख आणि दारिद्र्य यांचा आपण नाश करू शकतो. तीन वर्षाच्या कन्येला त्रिमूर्ती म्हणतो आणि तिच्या पूजनाने धनधान्य वाढून वंशवृद्धी होते असे म्हटलं गेलेलं आहे. चार वर्षाच्या कल्याणीला पूजून आपल्याला सुख प्राप्त होते. तर पाच वर्षाच्या मुलीला अर्थात कालिकेला पूजून आपल्याला शत्रूंचा नाश होत करता येतो. सात वर्षाच्या कन्येला शांभवी म्हणतात आणि दुःख दारिद्र्याचा ती नाश करते. आठ वर्षाच्या मुलीला दुर्गा म्हणतात आणि तिच्या पूजनाने सफलता मिळते असं म्हटलं जातं. नऊ वर्षाची सुभद्रा तिच्या पूजनाने जीवनातील सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होतात असं शास्त्रामध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. दहा वर्षाच्या कन्येला रोहिणी म्हणतात आणि शास्त्रामध्ये असे सांगण्यात आलेलं आहे की तिच्या पूजनाने अनेक जटिल आजार हे बरे होतात. मित्रांनो, हा सर्व आस्तिकतेचा भाग आहे. आपण जर आस्तिक असाल तरच आपल्याला यावरती आपले मत प्रकट करा आणि तरच या गोष्टी तुम्हाला पटतील. नास्तिक लोकांना या गोष्टी पटणार नाहीत हे मला देखील माहिती आहे. शेवटी श्रद्धेचा भाग असतो आणि ज्याचा त्याचा विश्वास आहे. आपली सनातन संस्कृती आहे, तिचं जतन करणं आपलं आद्य कर्तव्य आहे. एवढंच यातून मला सांगायचं होतं. मी डॉक्टर अजित आपली रजा घेतो. धन्यवाद. जय श्रीराम, जय जय श्रीराम, दुर्गा माता की जय.